गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर छान अशी रविवारची सुरुवात झाली. साडे दहा वाजलेत आणि सगळं आवरलंय बरं का. बेड वगैरे तर आवरलाय, तरी पण हा थोडाफार पसारा आहेच. आता किचनवर भाजी बनवायची आहे, किचनवर तर पसारा आहेच, तर वाटण वाटायचंय त्यासाठी घेतलंय आणि म्हटलं की आता आवरून घ्यावं. तर इकडे पीठ वगैरे भिजवून घेतलंय. तर चला, वेदाची चालली आंघोळ करायची. मी आता चपात्या वगैरे बनवून घेते आणि तुम्हाला मी एक काल रात्री गोष्ट आणली जी तुमच्यासोबत पण शेअर करते, पण थोड्या वेळाने, लगेच नाही. तर चला आवरून घेते आणि मग बोलूयात. मम्मी ते आले नाही का अजून? कोण आहे आतमध्ये?
दादा.
क्या कर रहा है? काय करतो रे? दार उघड पलीकडचं. आंटीने कपडे काढले काय? ढीग लावून ठेवला बघ कपड्यांचा कसा. आणि तुला खेळायची होती का कुस्ती? मग काय ते काय बघून दे.
लक्ष्मी टिकावा. चावी.
लक्ष्मी काय फोटो काढायचा आता मोरचा पंख घेऊन असा, आणि वरती छान क्रॉप टॉप घातलाय आणि काही नाईट पॅन्ट घातली. समोरच्याला दिसणार नाही, फक्त तोंडच दिसणार आहे असा. आहे ना श्वेता? मग आता आम्ही टेरेस को जाएंगे आणि तिथंच बैठ के फोटो काढेंगे. एक तरी कितीतरी आयुष्याला घोडे लागले तरी एक तरी फोटो अपलोड झालाच पाहिजे, आम्ही असं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे मग आम्ही आता चाललोय फोटो काढायला दोन तीन. चला दे बरं आवाज. भारी आहे सूर्य बघ कसलं भारी दिसतोय फोटो. हा है ना, धर बरं असं एक फोटो काढा असाच. दे बाई तिकडे, ह्या पोरांनी वैताग दिलाय मला लय. भारी वातावरण झालंय आज. आभाळ आलंय का ग श्वेता? मग असं का झालंय वातावरण? किती पतंगी उडतेत ना आभाळ.
ह्या टेरेसला आहे, त्या टेरेसला इथे.
सगळीकडे आहेत बघ.
लावू का तुला फोन?
लाव. मोरपंख लेकर. कोणतं गाणं टाकायचं श्वेता ह्याला? कान्हा कान्हा बोले मन ये बावरा, इस दिल पे तू राज करे है सावरा, असलं गाणं टाकायचं मला. किती सुंदर आहे बघ तो मोरपंख. चांगला आबाळ बिबाळ आहे आज.
ही माझी मावशी इकडे बघ.
नालायक.
आणि इथं चालू होता मोर पीस.
तसं नको.
बघा हा मोर मोर दिसतोय का तुम्हाला?
हॅलो गाईज म्हणते ती, हॅलो गाईज.
दिसतोय का? नसल दिसत तर बघा मी आभाळात घेऊन दाखवते. आणि हा बघा तुमचा वेदा
आजारी पडलेला,
ब्लॉगर आहे तो, ब्लॉगर.
येडा झालाय तो.
डोकं चालत नसलेला,
आणि याच्या जादूची छडी फिरवू आपण. हो भटसो.
सर्दीमुळे त्याचा मूड गेलेला.
आणि ही बघा येलो येलो डटी फेलो.
डटी फेलो,
<laughs>
डट्टी फेलो.
ए, घे ना आमचं ब्लॉग.
वो दिखाते हैं हमरे के गली के पोरो, देखो कैसा पतंग उड़ा रहा है और
पोरो लाई तूने
पतंगी बघ आभाळात किती आहे.
निस्ता पतंग उड़ाता है, इधर से टेरेस के उधर, उधर से टेरेस के उधर जाता है. क्या करने का इनको बताओ तुम. और ये देखो निस्ता शूट करती है बिन काम का.
नाही नालायक.
और इसका हो रहा है एक वन के कंप्लीट हो गया यूट्यूब पे, अभी तक पार्टी नहीं दी है.
इथं बोलायला पाहिजे.
दुसऱ्या चॅनलचा हुआ आहे, दुसऱ्या चॅनलचा झालाय,
तो आपने आपने आप ही बताओ हम क्या करें, ये गद्दारी है हमरे के साथ.
हमरे
दुसऱ्या चॅनलचं झालं, याच्यावर झालं काय? अजून याला टाइम आहे.
हमरे के साथ
हा का <laughs> guys, sorry sorry guys, <laughs> पण दुसरे म्हणजे झालंय ना.
हे दुसरं चॅनल आहे, ते दुसरं channel झालंय. Nine K ten K video गेला ना तो.
अ, तुम्हाला माहित नसेल मी दाखवते. बघा हा पक्षी आमच्या ह्याच्यातला,
पक्षी तर सगळ्यांना माहिती आहे.
पण हा आमच्या देशातला पक्षी आहे गाईज. बघा आमच्या इथलं वातावरण बघा वातावरण.
आमच्यातला आहे तो, आमच्यातला.
तो पक्षी म्हणजे मागच्या जन्मात बघा ही होती ही बघा ही ही तुमची ब्लॉगर.
थोबाडी. मी कावळा होती का? मी बिल्ली होती, बिल्ली मागच्या जन्मात.
बघा तुला कोण सांगितलं?
माझ्या मनाने सांगितलं मला.
ए,
माझ्या कलर वरून सांगते मी. आता माझा कलर गोरा आहे म्हणलं ना, तेव्हा पण गोरीच होती.
हिचं ऐकू नका गाईज. बघा गाइस, सब पतंग उड़ा रहा है, इनको अक्कल ही नहीं है. अभी
संक्रांत अजून जानेवारीला आहे.
तेच की डिसेंबर जायचं अजून.
<laughs> सव्वीस आने वाला है, साल साल सव्वीस आने वाला है और अभी से पतंग उड़ा रहा है. देखो गाइस, देखो दिख रहा है क्या तुमरे को?
नाही येणार याला.
नहीं दिख रहा तो मैं दिखाती हूँ.
चला आमचा व्हिडिओ घे दोघीच.
बघा हा मोर.
व्हिडिओज फोटोशूट केले. आता मी चालली खाली मम्मीकडं, बघू जाऊन काय करते. अभी आर्यन का होमवर्क चल रहा है. आर्यन, कोणची गुड न्यूज आहे रे?
काय?
गुड न्यूज कोणची आहे आपली चॅनलची?
कोणाची? वन के कम्प्लिटेड.
कोणच्या चॅनलची?
ते जुने चॅनलचे स्वामी हा, तेच ते.
लाईफ. काय म्हणली दीदी? नाही, तिची मम्मी आलती ना वरती, तायडी आली होती, मग तायडी लावत होती. तर गाईज, माझा जो जुना चॅनल आहे स्वामी माय लाईफ अँड भाग्यश्री, तर त्या चॅनलला वन के कंप्लीट झाले. ॲक्च्युली कालच कंप्लीट झाले. मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेल काय आहे ते, पण काल नाही सांगितलं. तर आज कंप्लीट, आज नाही कालच कंप्लीट झाले ते आणि बाराशे झाले. वन के कंप्लीट होऊन वरती दोनशे एक्स्ट्रा झालेत. तर आता तर काही लगेच त्याचं सेलिब्रेशन काही करणार नाही, कारण नेक्स्ट मंथमध्ये आणखी एक स्पेशल गोष्ट आहे, तर त्या दिवशी दोन्ही सेलिब्रेशन एकत्रच करणार आहे. की नाही आलो?
हा.
हां, आमच्या आलोकला पण माहिती. तर काहीसं बघूयात, तो पण व्हिडिओ मी नक्की शेअर करेल आणि त्या त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या चॅनलच्या बायोमध्ये टाकते, तर तुम्ही जाऊन नक्की सबस्क्राईब करा. आणि याची लिंक मी त्या पण चॅनलवरती टाकते ह्या चॅनलची, तर तिकडं पण जाऊन सबस्क्राईब करा. इकडं मम्मी भाजी निवडती, आता ढोल्या आलाय. देवाबत्ती पण झाली करून. ये क्या है रे? क्या है ये? क्या है?
मेरे को चाहिए नहीं, मेरे को चाहिए ना.
चिवडा आहे काय?
पकड़ लो. तो नहीं. हाँ.
ओके, याने याने काढलाय. ओके, याने याने तोंबरा भरलाय बघ.
प्लेट मध्ये घे. माझे नमस्कार, काय चालले?
चला आता छानपैकी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ परत असेच एका नवीन छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी Samarth.
Hello, bye bye.